उदे ग अंबे उदे या मालिकेच्या 14 ऑक्टोबरच्या भागामध्ये दक्षराजा आपल्या मुलीच्या हट्टापुढे आता मात्र काही झुकायला तयार नसतो आणि तो आपल्या मुलीचा हट्ट पण पूर्ण करायला तयार नसतो आणि त्यामुळे उपहासाने तो आता इकडे एक मातीची शिवलिंगाची किंवा शिवस्वरूप अशी मूर्ती स्थापन करतो आणि तो सांगतो, घे, तुला याच्यासोबतच लग्न करायचं ना, हा तुझ्या महादेवासोबत जर तुला लग्न करायचं असेल तर ना आता मात्र या भणंगासोबत लग्न करून तू सुखी हो, असं म्हणत तो आता त्या मातीच्या पुतळ्याला सतीला हार घालायला सांगत असतो. सतीसुद्धा मोठ्या अगदी आत्मविश्वासाने त्या मातीच्या पुतळ्याच्या इकडे येते. महादेवांचा मातीचा पुतळा हा महादेव स्वरूप मानत इकडे आता सती त्याला लग्न करण्यासाठी एक एक पाऊल पुढे टाकत असताना तिच्या मनामध्ये मात्र आता हजारो विचार येत असतात. सती विचार करत असते की वर्षानुवर्ष मी पूर्णपणे महादेवांची समर्पित आहे आणि आत्ता मी दुसरं कोणासोबतही हे लग्न करू शकत नाही आहे, त्यामुळे काहीही झालं तरी मला महादेवांना समर्पित व्हायला पाहिजे, असा विचार करत एक एक पाऊल पुढे टाकत खूप मोठ्या आत्मविश्वासाने सतीने आता मात्र महादेवांच्या दिशेने म्हणजेच त्या मूर्तीच्या दिशेने आपला हार असा धरताच चमत्कार घडतो आणि तो हार प्रत्यक्षरित्या जाऊन त्या मूर्तीच्या आता मात्र गळ्यामध्ये येऊन पडतो. सगळेजण हे दृश्य, देवाधिक सगळे हे दृश्य पाहतात आणि सगळेजण भारावून जातात. जी योजना नियतीने घडवून ठेवलेली असते, सती आणि महादेवाचं लग्न ते फायनली झालेलं असतं. इकडे दक्षराजा खूप चिडलेला असतो. म्हणजे आपण आपल्या मुलीला जर का इतकं चांगलं आयुष्य देऊ इच्छितोय तर हिला या भणंगासोबत लग्न करून काय करायचं आहे. आता दक्षराजाला या सगळ्यामध्ये आपल्या मुलीचं प्रेम किंवा हे काही दिसत नसतं, त्याला फक्त कळत असतं ते म्हणजे आपल्या मुलीचं ऐश्वर्य, तिने ऐशो आरामात जगावं, तिने या सगळ्यामध्ये राज्य करावं असं त्याला वाटत असताना सतीच्या हातातली माळ आता महादेवांच्या गळ्यात पडते आणि त्या दोघांचं लग्न अगदी झालेलं असतं. त्या दोघांचं लग्न झालेलं असतं आणि त्याच वेळेला आता मात्र सती खूप खुश असते. इकडे दक्षराजा चिडतो आणि तो म्हणतो, आता जर का एखादा पिता आपल्या अपत्याला चांगलं सुख देऊ इच्छितोय पण त्या अपत्याची जर इच्छा नाहीये, त्याला जर का हे असं जीवन हवे तर माता पिता काहीही करू शकत नाहीत. या सगळ्यामध्ये तू या मातीच्या पुतळ्यासोबत संसार करणार आहेस का? यावरती सती सांगते, पिताजी तुम्ही मातीच्या पुतळ्याला इतकं का बरं हे असं धरताय, म्हणजे इतकं शूद्र लेखू नका, कारण एक माती आहे ना तिच्या उदरातून अनेक गोष्टी नवीन नवीन जन्माला येतात.
त्या मातीने अनेकांचे अहंकार आपल्या पायाखाली चिरडलेले आहेत आणि त्या मातीचा पुतळा हा साधासुद्धा नाही आहे. आणि हा तुम्ही मातीचा पुतळा म्हणत असाल ना, तरी महादेव चंद्र तारका यांच्या चराचरामध्ये ते आता ग्रहताऱ्यांचे पुतळे हे करून या सगळ्यामध्ये खूप मोठे आहेत महादेव, त्यामुळे तुम्ही मातीचा असा अनादर करू नका. असं म्हटल्यावरती आता मात्र दक्ष राजा म्हणतो, मग काय तू या सगळ्यामध्ये मातीच्या पुतळ्याच्या सोबतच तुझा आता हे करणार आहेस का? यावरती आता मात्र इकडे महादेव स्वतः पृथ्वीलोकी यायला निघालेले असतात, कारण या सगळ्यामध्ये सतीचा विश्वास जिंकणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि सतीचा विश्वास जिंकण्यासाठी महादेव पृथ्वीलोकी येत असतात आणि त्याच वेळेला त्या पुतळ्याच्या रूपामध्ये महादेव स्वतः प्रकट होतात आणि तो पुतळा महादेवांच्या मध्ये परिवर्तित व्हायला लागतो. तो पुतळा महादेवांच्या ह्याच्यात परिवर्तित व्हायला लागल्यावरती तिथे असलेले सगळे भक्तगण, सगळे देव, सगळे सगळे आता मात्र एकदम आश्चर्यचकित होतात आणि आपोआपच सगळ्यांच्या नजरा आता खाली झुकतात आणि सगळेजण महादेवांना वाकून नमन करायला लागतात. दक्ष राजा, इकडे आता सतीची आई, हे सगळे हा चमत्कार पाहत असतात आणि महादेव प्रत्यक्षात तिकडे आलेले असतात. ज्या वेळेला महादेव येतात तेव्हा सती त्यांच्या पाया पडते आणि महादेव म्हणतात, सती, आज तुझा आणि माझा विवाह जरी झाला असला तरी ह्या विवाहाची नांदी खूप आधीपासून झालेली आहे. म्हणजे हे विधिलिखित होतं. तुझं माझं लग्न जमणं हे विधिलिखित होतं आणि ते विधिलिखित कुणीही बदलू शकत नाहीये. आज आपलं लग्न झालेलं आहे असं म्हणत आता मात्र महादेव सतीच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकायला लागतात. त्यावेळेला मग मात्र आता सतीसुद्धा महादेवांच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकते. पण आत्तापर्यंत गप्प असलेला आता मात्र इकडे दक्ष राजा या सगळ्यामध्ये आता तो विचार करत असतो की मी हे काय करून बसलो आणि तो कुठेतरी आता अडखळतो आणि खबरदार, मला हे लग्न मान्य नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे देवाधिराज महादेव म्हणायला लागतात, तुम्हीच या सगळ्यामध्ये पुढाकार घेऊन आमचं लग्न लावून दिलेलं आहे. पण आता दक्षराजा सांगायला लागतो, पण माझी या लग्नाला अजिबात संमती नाहीये, खबरदार, हे लग्न मी होऊ देणार नाही असं म्हणत दक्षराजा आपल्या हट्टाला पेटलेला असतो आणि तो या सगळ्यामध्ये हे लग्न मी होऊ देणार नाही असं ठामपणे आता बोलत असतो. तोपर्यंत इकडे आता सगळेजण पाहत असताना दक्षराजा आता मात्र तलवार काढतो. तलवार काढून या सगळ्यामध्ये तो तो मी हे लग्न होऊ देणार नाही असं म्हणत असताना देवाधिराज ब्रह्मदेव स्वतः तिकडे प्रकट होतात. ब्रह्मदेवांना असं अचानक आलेलं पाहून सगळेजण खूपच घाबरतात आणि आता ब्रह्मदेव अचानकपणे तिकडे आलेले हे पाहिल्यावरती आता ब्रह्मदेव सांगतात, दक्षराजा, आता तू या सगळ्यामध्ये दक्षा तू काहीही करू शकत नाहीस, कारण तूच या विवाहाची नांदी घातलेली आहेस. तू स्वतः मातीची मूर्ती बनवून आधी यांच्या लग्नाला परवानगी दिलीस आणि त्यानंतर ही परवानगी तू नाकारू शकत नाहीस. या सगळ्यामध्ये हे लग्न झालेलं आहे आणि तेच नियतीला मान्य आहे, असं म्हणत आता स्वतः ब्रह्मदेवांनी या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठा खुलासा केलेला असतो की दक्षराजा, तू आता या विरोधात जाऊ शकत नाहीस. मग महादेव आपल्या शक्तीने एक छानपैकी हार घेतात आणि दोघंजण एकमेकांशी आता मात्र हार घालून विवाहबद्ध होतात. जे मूर्तीसोबत विवाह झालेला असतो तो विवाह प्रत्यक्षात होतो. सगळे देवाधिराज, सगळे इंद्रदेव, नारद मुनी, सगळे देव आता मात्र फुलांचा वर्षाव करतात. फायनली सती आणि महादेवांचं लग्न झालेलं असतं. या सगळ्यामध्ये सतीचा आता मात्र छान संसार चालू असतो. महादेव सतीची पद्धतशीर काळजी घेत असतानाच आपल्याला कालाचं एक वाक्य आता मात्र सांगितलं जातं की महादेव आणि सती यांचा व्यवहार जरी किंवा यांचा संसार जरी सुरळीत चालू असला तरी दक्ष राजा आपला झालेला अपमान काही विसरलेला नसतो. दक्ष राजा आपला अपमान विसरलेला नसतो आणि त्याचमुळे दक्ष राजांनी महायज्ञाचं आयोजन केलेलं असतं आणि या महायज्ञामध्ये महादेवांना कमीपणा देण्यासाठी त्याने या सगळ्यामध्ये संपूर्ण देवगणाला, सगळ्या देवांना आमंत्रण दिलेलं असतं. पण महादेव आणि सती या दोघांना कोणत्याही प्रकारचं आमंत्रण नाही, त्यांचा अपमान करायचं ठरवलेलं असतं. पण या सगळ्यामध्ये हा अपमान होण्याच्या पेक्षा जास्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वाची नांदी घडवणारी शक्तिपीठाची निर्मिती होणार असते. या केलेल्या कारस्थानामधून चांगलं घडणार असतं आणि विश्वाची नांदी घडणारं शक्तिपीठ निर्माण होणार असतं, अशी काळाची घोषणा आपल्याला ऐकवली जाते. इकडे सती छानपैकी फुलांची रांगोळी काढत असते, फुलांनी आपला महल सजवत असते. तेवढ्यात महादेव तिकडे आता हातामध्ये फुलांची टोकरी घेऊन येतात आणि सतीला आश्चर्य वाटतं. काट्याकुट्यामध्ये राहणारे महादेव आज चक्क फुलांची टोकरी घेऊन आलेले आहेत. यावरती महादेव म्हणतात, हे तुमच्यासाठी. सती म्हणते, तिन्ही लोकांनी जर का पाहिलं की देवाधिदेव महादेव हे चक्क फुलांची टोकरी घेऊन आपल्या बायकोच्या इकडे आलेत तर लोक काय म्हणतील? महादेव म्हणतात, लोकांशी मला काय करायचं आहे? ज्या वेळेला दोन मन जोडली गेलेली असतात ना, त्यावेळेला दोन मन जोडल्यावरती आपण या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे काहीही केलं तरीसुद्धा ते प्रेमाचं प्रतीकच असतं, असं म्हणत महादेव सतीला ती फुलं देतात आणि दोघांच्या मध्ये हा संवाद चालू असताना अचानकपणे देवलोकामधून सगळे देव आपापल्या वाहनावरती आता मात्र पृथ्वी लोकाकडे जाताना दिसतात आणि सतीला प्रश्न पडतो की हे सगळे चाललेत तरी कुठे? आणि आता सती इकडे महादेवांकडे जाब विचारायला म्हणजे महादेवांना प्रश्न विचारायला येते. सती महादेवांना प्रश्न विचारायला येते आणि सती महादेवांना म्हणते की हे सगळे देवलोक आज पृथ्वी तलावरती का बरं जात आहेत? काय आहे या सगळ्यामध्ये सत्य? म्हणजे या सगळ्यांना खाली काहीतरी मोठा नक्कीच प्रोग्रॅम असणार आहे. असं म्हणत सती पृथ्वी लोकामध्ये काय प्रोग्रॅम आहे किंवा पृथ्वी लोकामध्ये काय नक्की चाललंय हे पाहण्यासाठी आता खाली वाकून बघते. त्यावरती महादेव म्हणतात, सती, या सगळ्यामध्ये तू आम्हाला विचारू नये आणि आम्ही तुला सांगू नये. या सगळ्यामध्ये खाली काय चाललंय हे आपण इथेच सोडून द्यावं. आता मात्र सतीची उत्सुकता शिगेला पोचते. महादेव नाही म्हणत असताना सुद्धा सती म्हणते, असं कसं? म्हणजे मी तुमच्यावरती काहीही असं दबाव टाकत नाहीये, पण नक्की खाली काय चाललंय, सगळेजण तिकडे का चाललेत, काय आहे नक्की तिकडे, हे मला नक्कीच समजलं पाहिजे. असं म्हटल्यावरती आता मात्र महादेव सांगतात, खाली तुमच्या पिताश्रींनी खूप मोठ्या यज्ञाचं आयोजन केलेलं आहे. हे ऐकल्यावरती सतीला खूपच आनंद होतो आणि सती म्हणते, काय? जर माझ्या पिताश्रींनी खूप मोठ्या यज्ञाचं आयोजन केलंय मग तर आपल्याला जायलाच पाहिजे. आपण का बरं इथे अजून बसलेलो आहोत? चला आपण जाऊया का? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच महादेव म्हणतात, पण सती, सगळ्या देवादिकांना आमंत्रण आहे पण आपल्याला आमंत्रण नाहीये. सती सांगते, वडिलांच्या म्हणजे आमच्या पिताश्रींच्या महायज्ञामध्ये मला आमंत्रण असण्याची काहीच गरज नाहीये, मला हे आमंत्रण नसेल तरी चालणार आहे. असं म्हणत सती या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठा हे करते आणि जाण्याचा हट्ट करते. त्यावरती महादेव म्हणतात, हे बघा, मला असं वाटतंय तिथे आपल्याला आमंत्रण नाही म्हणजे त्यांना आपण त्या यज्ञामध्ये सामील होऊ नये असं वाटतंय, आणि जर का तरीसुद्धा तुम्ही हट्टाला पेटून तिकडे गेलात तर या यज्ञामध्ये काही अमंगल झाल्यास खूप मोठा अनर्थ घडू शकतो. असं म्हणत महादेव सतीला या सगळ्यामध्ये तू जाऊ नकोस, कारण तिकडे खूप मोठा अनर्थ घडेल याची कल्पना ऑलरेडी महादेवांना असल्यामुळे ते सतीला न जाण्यासाठी सांगत असतात. पण सतीला आपल्या वडिलांच्या यज्ञामध्ये न जाणं, सगळ्या देवादिकांना आमंत्रण आहे आणि मी न जाणं हे तिला पटत नाही. आणि मग ती महादेवांना म्हणते की इतका मोठा माझ्या वडिलांनी मंगल कार्य आयोजित केलेलं आहे, जर माझ्या वडिलांनी इतकं मोठं मंगल कार्य आयोजित केलंय तर याच्यामध्ये अमंगल कसं काय होणार? या सगळ्यामध्ये अमंगल होण्याची शक्यताच नाही. असं म्हटल्यावर ती महादेव थोडेसे रागवून सतीकडे पाहतात. म्हणजे मी इतकं हिला समजवतोय तरी सुद्धा त्या महादेवांना मुळातच होऊ घातलेल्या मोठ्या परिणामांची आता मात्र एक नांदी मिळालेली असते. म्हणून महादेव सतीला जाण्यासाठी नकार देत असतात, पण सती तरीसुद्धा हट्टाला पेटते आणि मग महादेव न जाता एकटीच सती आपल्या वडिलांच्या आता या मोठ्या यज्ञामध्ये सामील होण्यासाठी जाऊन ती आपल्या वडिलांना मुळातच जाब विचारण्यासाठी जाते की इतका मोठा यज्ञ जर तुम्ही केलेला आहे तर इतक्या मोठ्या यज्ञाला तुम्ही माझ्या माझ्या नवऱ्याला का नाही बोलवलं? आणि म्हणून सतीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि ती खाली येते आणि पिताश्री, तुम्ही इतका मोठा यज्ञ केलात, देवादिकांना अख्ख्या देवगणाला बोलवलं, मग माझ्या नवऱ्याला तुम्ही का नाही बोलवलं? महादेवांना न बोलवण्याचं कारण काय? यावरती दक्षराजा सांगायला लागतो, कसं आहे ना, तो कुठे भणंग इथे सगळे प्रतिष्ठित आहेत, त्या भणंगाला इथे काही स्थान नाही आहे, असं म्हणत महादेवांचा अपमान दक्षराजा करतो. आणि सती सांगते, इतका मोठा तुम्ही सोहळा ठेवलात आणि माझ्या माझ्या महादेवांचा तुम्ही असा अपमान केलात, हा अपमान मी सहन करणार नाही, असं म्हणत सती आता तिथे असलेल्या एका अग्निकुंडामध्ये स्वतःला समर्पित करते. महादेव इकडे आता मात्र इकडे आता महादेवांना हे समजतं आणि महादेव आपलं रुद्ररूप धारण करतात. आपल्या जटा आटपत आपटत आता मात्र वीरभद्र, वीरभद्र जा तू या सगळ्यामध्ये आता मात्र दक्ष राजाचा तो यज्ञ सगळा उद्ध्वस्त कर, असं म्हणत वीरभद्राला दक्ष राजाच्या या ह्याच्यामध्ये पाठवत आता मात्र इकडे खूप मोठा तांडव घालायला वीरभद्र आलेला आहे. वीरभद्रने इकडे दक्ष राजाला केलेल्या चुकांची जाणीव करून दिलेली आहे. आता या सगळ्यामधून महादेवांचा राग कसा शांत होणार, शक्तिपीठाची कशी स्थापना होणार, हे येत्या भागातच कळणार.